पूजा खेडकर प्रकरणासंदर्भात महत्त्वाची अपडेट समोर येते. पूजा खेडकरचं प्रशिक्षण आता थांबवण्यात आलेलं आहे. I S अधिकारी वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकर हिचं प्रशिक्षण आता थांबवण्यात आलेलं आहे. पूजा खेडकर मसुरीला हजर व्हा असा आदेश I S S प्रशिक्षण संस्थेने दिलेला आहे. पूजा खेडकरचं प्रशिक्षण थांबवण्यात थांबवण्यात आलेलं आहे आणि आता मसुरीला हजर होण्याचा आदेश I S प्रशिक्षण संस्थेने दिलेला आहे. वादग्रस्त I S अधिकारी पूजा खेडकर हिच्या संदर्भातली महत्त्वाची अपडेट समोर येते. पूजा खेडकर हिचं प्रशिक्षण थांबवण्यात आलेलं आहे. वाशिम जिल्ह्याला पूजाची ट्रान्सफर करण्यात आली होती, मात्र आता पूजा खेडकर हिचं प्रशिक्षणच थांबवण्यात आलेलं आहे आणि मसुरीला हजर होण्याचे आदेश I S प्रशिक्षणा. तर आता आयकराच्या अहवालातून खेडकरांची संपत्ती शोधण्यात येणार आहे. आयकर विभाग खेडकरांच्या उत्पन्नाच्या उत्पन्नाची पडताळणी करणार असून नॉन क्रिमिलेअर दाखल्याची सखोल चौकशी या निमित्ताने केली जाणार आहे. आयकर विभाग खेडकरांच्या उत्पन्नाची पडताळणी करणार आहे. नॉन क्रिमिलेअर दाखल्याची सखोल चौकशी या निमित्ताने केली जाणार आहे. नॉन क्रिमिलेअरचा दाखला दाखवत दाखला देत ओबीसी प्रवर्गामधून पूजा खेडकर हिचं सिलेक्शन झालं होतं. युपीएससी मध्ये I S अधिकारी ती आहे प्रशिक्षणार्थी, मात्र आता तिचं प्रशिक्षण थांबवण्यात आलेलं आहे आणि आता आयकर अहवालातून खेडकरांच्या संपत्तीचा शोध घेतला जाणार आहे आणि नॉन क्रिमिलेअर दाखल्याची चौकशी तपासणी सुद्धा या निमित्ताने करण्यात येणार आहे. आयकराच्या अहवालातून खेडकरांची संपत्ती शोधण्यात येणार आहे. पूजा खेडकर हिच्या नावावर बरीच संपत्ती आहे आणि तरी सुद्धा नॉन क्रिमिलेअर कसं काय सादर करण्यात आलं असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले होते. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी रोहन कदम जोडले गेलेले आहेत. रोहन, आताची महत्वाची अपडेट, प्रशिक्षण थांबवण्यात आलेलं आहे पूजाचं, काय अपडेट?
अगदी बरोबर आहे तेजल, कारण का गेल्या अनेक दिवसांपासून हा वाद जो आहे तो विकोपाला गेलेला होता आणि अनेक यंत्रणेवरती प्रश्नचिन्ह या संपूर्ण प्रकरणामुळे निर्माण झालेलं होतं. त्यामुळे आता मोठा निर्णय जो आहे तो घेतलेला पाहायला मिळतोय. वादग्रस्त अधिकारी असणाऱ्या पूजा खेडकर यांच्या प्रशिक्षणालाच आता ब्रेक आलेला आहे. जिल्हा प्रशिक्षण कार्यक्रम यांनी स्थगित करण्याचे हे आदेश जे आहेत ते महाराष्ट्र शासनाच्या आदेशाच्या माध्यमातून काढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
जी
लाल बहादूर शास्त्रीय प्रशासकीय अकादमी यांनी दिलेल्या निर्देशानुसार जी आहे ती ही संपूर्ण कारवाई महाराष्ट्र शासनाच्या वतीने जी आहे ती केलेली आहे. तेवीस जुलै पूर्वी जी आहे ते यामध्ये मसुरी येथील अकॅडमीमध्ये पुन्हा हजर राहण्याचे आदेश पूजा खेडकर यांना या माध्यमातून दिलेले आहेत. कारण का हे प्रकरण जेव्हा सुरू झालं, हे संपूर्ण प्रकरण त्यांच्या गाडीला लाल दिवा आणि महाराष्ट्र शासन असं खाजगी गाडीला लिहिल्यानंतरचं हे सगळं प्रकरण सुरू झालेलं होतं आणि त्यानंतर अनेक घटना घडामोडी ज्या आहेत त्या समोर येत होत्या. मग त्यांच्या नॉन क्रिमिनलच्या दाखल्यावरती प्रश्नचिन्ह उत्पन्न प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं होतं.
जी
त्यानंतर जे आहे ते दिव्यांग प्रमाणपत्र त्यांनी बनावट निर्माण करून ही जागा जी आहे ती I S पदाची बळकवल्याचा आरोप जो आहे तो त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणामध्ये झालेला होता आणि त्यानंतर त्यांच्या कुटुंबाची एक एक पार्श्वभूमी जी आहे ती समोर येऊ लागली होती आणि त्यानंतर जी आहे ती ही सगळ्यात मोठी कारवाई केलेली आहे.
जी
I S अधिकारी असणाऱ्या पूजा खेडकर यांचं प्रशिक्षण कालावधी चालू होता आणि त्या प्रशिक्षण कालावधीला आता जो आहे तो महाराष्ट्र शासनाने ब्रेक लावलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
जी या निमित्ताने दोन महत्त्वाच्या गोष्टी.
तेजल,
पहिली म्हणजे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र याचं पडताळणी पुन्हा एकदा होणार आणि दुसरं जे अपंगत्वाचं प्रमाणपत्र तिने सादर केलं होतं या संदर्भात आता मसुरीला गेल्यानंतर नक्की कशा पद्धतीने चौकशी होणार आहे, काय अधिकची माहिती?
प्रथमतः या सगळ्या जी काही कागदपत्र त्यांनी जमा केलेली होती त्याचं व्हेरिफिकेशन होणं खूप गरजेचं आहे आणि त्याची पडताळणी करण्यासाठी विविध यंत्रणा ज्या आहेत त्या सध्या काम करतायत. त्या यंत्रणांच्याकडून जेव्हा अहवाल येईल त्यानंतरच त्यांच्या या सगळ्या पुढच्या भूमिकेकडे लक्ष राहणार आहे. मसुरीला बोलवल्यानंतर आता लगेच त्यांच्यावरती कोणतीही कारवाई जी आहे ती केली जाऊ शकत नाही, कारण का जोपर्यंत या सगळ्या डॉक्युमेंटेशनचं व्हेरिफिकेशन होत नाही, त्याचा अहवाल जोपर्यंत येत नाही तोपर्यंत या सगळ्या घडामोडी ज्या आहेत त्या आगामी काळामध्ये पाहणं खूप महत्वाचं असणार आहे. परंतु खेडकर कुटुंबाची पार्श्वभूमी ज्यावेळेस समोर आली आणि त्यानंतर वेगवेगळे प्रकार जे आहेत ते लोकांच्या समोर आले आणि जनमानसांमध्ये याची प्रचंड अशी लाट उमटलेली पाहायला मिळाली आणि यानंतर जी आहे ती ही सगळी मोठी कारवाई करण्यात आलेली आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे आगामी काळामध्ये हे प्रकरण नेमकं कुठपर्यंत जात आहे, केवळ प्रशिक्षण रद्द केल्यानंतर देखील निश्चितचपणाने खेडकर कुटुंबाच्या वतीने कोर्टामध्ये त्यांच्याकडून जाऊ शकतं.
जी जी जी
कोर्टामध्ये गेल्यानंतर पुन्हा जी आहे ती भूमिका त्यांच्याकडून मांडली जाऊ शकते, कारण का हा निकालाला चॅलेंज कोर्टामध्ये होऊ शकतो.
जी नक्कीच. आता मसुरीला बोलवल्यानंतर या प्रकरणाला काय वळण येणार आणि कशा पद्धतीने कारवाई केली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
तशा प्रकारची भूमिका.
धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.